नमस्कार मित्रांनो, पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल मैदान मंगळवार दिनांक 6/8 मौजे म्हासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे. या मैदानामध्ये कोणकोणते नामांकित नंदी पळायला येणार आहेत आणि ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, भव्य असं एक आदत एक बैल मैदान उद्या म्हासुर्णे या ठिकाणी मंगळवार दिनांक 6/8 रोजी होणार आहे. या मैदानामध्ये बरेच असे नामांकित नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, घरणिकीचा राजा हा उद्याच्या मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो, घरणिकीचा राजा हा उद्याच्या म्हासुर्णे मैदानामध्ये 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. घरणिकीचा राजा या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर घरणिकीचा राजाचा गट कोणता? तर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3 आणि गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 1 अशा दोन गटामध्ये घरणिकीच्या राजाची चिठ्ठी निघालेली आहे. या दोनपैकी एका गटामध्ये आपल्याला घरणिकीचा राजा हा 100% पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, पेडगाव हिंद केसरी आदत केसरी मैदानामध्ये बकासूरबरोबर जो आदत एक्का पळाला होता तोही आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर आपला हा आदत एक्का कोणत्या गटामध्ये पळणार आहे? मित्रांनो, एक्का गट क्रमांक 2 तास क्रमांक 3 आणि गट क्रमांक 31 वरती तास क्रमांक 7 अशा दोन ठिकाणी एक्काची चिठ्ठी निघालेली आहे. या दोनपैकी एका गटामध्ये आपल्याला एक्का पळताना दिसेल. आता त्याचबरोबर मित्रांनो, आपला आवडता नवहिंद केसरी व रुस्तम हिंद केसरी बकासुर हाही या मैदानामध्ये 100% पळणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा गट कोणता? मित्रांनो, बकासूर गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 9वरती बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. आणि मित्रांनो, याच गटामध्ये तास क्रमांक 8वरती रणजित सर निंबाळकर यांच्या नावानेही एक चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 9वरती असल्यामुळे बकासूर हा पब्लिकच्या साईडनं पळावा लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 6वरती एक बबलू चाचांच्या नावानं एक चिठ्ठी निघालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, बकासूर हा गट क्रमांक 18मध्येच पळेल की नाही याची शंका आहे. त्याच्यामुळे बकासूरचा गट मित्रांनो चेंज होऊ शकतो, हे लक्षात असू द्यात. सदाभाऊ कदम मास्तर रेठरे यांचा महिब्या देखील आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, महिब्या कोणत्या गटामध्ये पळणार? मित्रांनो, महिब्याची चिठ्ठी गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7वरती निघालेली आहे. या गटामध्ये आपल्याला महिब्या 100% पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावाने ज्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत ते गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 8 आणि गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 3 अशा दोन गटामध्ये चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो, उद्याच्या या मैदानामध्ये रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग साई किंवा सर्जा या दोघांपैकी एक कोणीतरी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. माझ्या मते तर मित्रांनो, साईच आपल्याला या मैदानामध्ये 100% पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की बऱ्या मैदानामध्ये असंही होतं की निघालेल्या गटामध्ये किंवा चिठ्ठ्यांवरती बरेच नामांकित नंदी पळत नाहीत. कारण मित्रांनो, नामांकित नंदी हे दुसऱ्या गटामध्ये किंवा दुसऱ्या चिठ्ठीच्या नावावरही पळू शकतात, याचीही खबरदारी आपण घेतली पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.